शिवसेनेचे नेते व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्यातर्फे शनिवारी पिंपराळा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्री, टी शर्ट व युवा सेना व केपी फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच आजपासूनच जळगाव शहरातील विविध भागांमध्ये दहा हजार छत्री व टी शर्ट वाटपाचे कार्यक्रमही राबविले जाणार असल्याची माहिती या कार्यक्रमात देण्यात आली. यावेळी माजी महापौर जयश्री महाजन, सुनील महाजन, शरद तायडे, पियुष गांधी, अमित जगताप आदींची उपस्थिती होती.
आज आमचे शिवसेनेचे कुटुंबनायक, पक्षप्रमुख, या राज्याचे लाडके माजी उपमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने जी शिवसेनेची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, त्या ध्येय भावनेने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या नात्याने या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला होता. त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा म्हणून छत्री असेल, या ठिकाणचा मजूर वर्ग असेल, युवक असतील त्यांच्यासाठी टी शर्ट असतील किंवा शाळेत शिक्ष शिकणारे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य वाटप असेल, अशा विविध कार्यक्रमांनी आज या ठिकाणी उद्धव साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम घेऊन राबवण्यात आलेला आहे. खरं तर या ठिकाणी आज आपण बघत असाल तर जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम, मग त्या ठिकाणी महापौर ताई यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर असेल, युवा सेनेच्या माध्यमातून असेल किंवा आता शिवसेना महानगर यांच्या माध्यमातून जो शैक्षणिक साहित्य असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी जे उपक्रम आता पुढच्या काळामध्ये राबवले जाणार आहे, या सर्वांचं नियोजन झालेलं आहे आणि हा सप्ताह या वाढदिवसाच्या निमित्ताने आजपासून सुरू झालेला आहे.